नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb ankita vlog. आज कांद्याच्या रानाचं सारं वाढायचं काम चालू आहे बघा. निम्म्याचे मोरं ओढले पण सारं सकाळ सकाळ येऊन 9:30 वाजलेत आता. तुम्हाला दाखवतो या बघा. इथून मोरं 3 जण टाकले तर आबा तिथं ओढीत येत, मी इकडं आल्यावर ओढीत आहे. बोर आहे आबाचा. बघा दाजी मला पाणी प्यायला घेऊन आलं, ताण लागली पण असा जीव पाहिजे माणसाचा, नाही काय खरंय. तुम्ही प्या प्या, तुम्ही प्या. बघा मित्रांनो, रानातली पहिली पपई आपल्या त्या झाडाची आणलेली तोडून खायला. घरचं असलंच खायला भेटते. फायनली आज रानाची सगळी मशागत पूर्ण होऊन उद्या पेरणी सगळी होत असते आपली, विशेष नाही. कसं आहे दाजी? पीर गोड आहेत खायला. होय आहे. रोज बघून नाही सापडलं, आपलं नशीब म्हणून सापडलं. रान लय भारी होतं बरं का, पण आबा रोटवलं
नाही, आंबाट ओले म्हणून भारी होते.
लय वाळल्यावर ढेकळच होणार हाय का नाही? आता गहू पेरला तरी भनभन नाही ना.
गहू पेरला तरी याच्यावर उगून निघन गहू.
झाला आता रोटर मारून. आता 2:45 वाजल्यात, घरी जायचं पटकुनी माघारी यायचं, नळ्या जोडून लगेच मोटार चालू कांद्याचं भरणं घ्यायला. दुसरी पण कोंबडीने आज पिलं काढल्यात. किती निघालेत मग? हा हा हा, सगळे निघाल्यात काय? एक दोन अंडी कधी निघते?
14.
14 निघते म्हणा टाकलेल्या अंड्या सगळे. 2 खराब झाली 16 अंड्यापैकी. बघा कसं काय बारकुली इथं ओलच आहे एक. झाली सुरुवात मित्रांनो भरण्याला. आपला कांदा पातळ होण्या म्हणून आबा इकडे शिपी देत कांदा, तर मी भरणं घेतोय सध्या. भरणं झालं पाहिजे आज, नाही तर बिगु मुंग्या गोळा करतात. बघा मालकीन आज रानात आले, बघा काम झालं का. कशाला आले रांकेता? पैसे पाणी देता का नाही?
वावर एकाची पाळी आली बाबू.
कांदा केलाय ना?
वावर काय अख्ख्या कांदा सगळं नील होईल.
एका कांद्यात लागा तू काढशील 10-20 लाख. आका कामाला गेली ती, तर आकाने येताना बघा किती टमाटे आणले आणि ताजी एकदम रानातून झाडाची तोडून.